एपीएमसी भाजीपाला मार्केट तीन दिवस बंद असल्याने व्यापाऱ्यांसह शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. नवी मुंबईतील एपीएमसी भाजीपाला मार्केटमध्ये रविवार असून देखील भाज्यांची मोठी आवक झाली असल्याचं पाहायला मिळत आहे. मराठा आंदोलकांच्या एपीएमसीतील मुक्कामामुळे एपीएमसी मार्केट तीन दिवस बंद होते. मात्र आज रविवार असून देखील मार्केट खुले करण्यात आले आहे, ज्यामुळे एपीएमसी भाजीपाला मार्केटमध्ये तब्बल चारशे पन्नास गाड्यांची आवक झाली. तीन दिवस मार्केट बंद असल्याने नाशवंत मालामुळे थोडे नुकसान झाले आहे. रविवारच्या दृष्टीने ही आवक असल्याने आणि मोठी असल्याने भाजीपाल्यांचे दर कमी झाले असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं.
चारशे साडेचारशे गाड्यांची आज आवक आहे आणि काही काल माल पण शिल्लक राहिला होता, त्यामुळं दोन तीन दिवस माल नव्हता इथं, कारण माल जे दोन दिवस मार्केट बंद होतं. काल मार्केट चालू केलं अचानक, पण आतमध्ये एंट्री नसल्यामुळं बाहेर मग लोकांनी माल कमी जास्त विकले. काही माल शिल्लक राहिले ते मार्केटमध्ये परत आणून आज ते विकले. डबल माल झाले, माल कमी जास्त विकून टाकले लोकांनी.
काय नुकसान झालं का त्याच्यामुळे? काय?
नाशिवंत माल नुकसान होतच आहे, त्यामुळं कमी जास्त माल लोकांना विकावा लागला.
आवक तर तीन दिवसाची आवक आज एक प्रमाणे झाले. काल पण माल मार्केटच्या बाहेर विकला गेला, पण मार्केट काय गिऱ्हाईक चाललं नाही. आज दोन दिवसापासून शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालं मालामध्ये. मालची आवक वाढली आणि बाजार लय कमी आले खाली. तीन दिवसापूर्वी काय बाजार होती, ज्या मालाला तीन दिवसापूर्वी वीस रुपये बाजार होती, आज डायरेक्ट बाजार दहा रुपयावर आले. मालाचं नुकसान तर खूप झालं शेतकऱ्यांचं. हे मराठाच्या आंदोलनमुळे खूपच नुकसान झालं मार्केटमध्ये. आवक पण वाढली आहे आणि अं, शेतमालाची आवक वाढली आणि आवक हे बाजार कमी झाले.
तुम्हाला किती तोटा सहन करावा लागला?
तरी आम्हाला दोन दिवसामध्ये आम्हाला ले ले तोटा सहन करावा लागला. माझं काय हे माल भरपूर होता, अख्खा माल रिटर्न आला. एक्सपोर्टचा माल हे चाळीस रुपये किलोचा माल आहे, पण आता गिराक दहा रुपये बारा रुपये मागते. हे एक्सपोर्टचा माल टोटल रिटर्न आलाय. आता हे सर्व तोटा आम्हाला सहन करावा लागेल. शेवटी त्याला ना इलाज आहे, काय करता येणार नाही. आरक्षणचा विषय होता, त्याचा विचार काय करता येणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Navi Mumbai.